महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचं निधन. पंढरीनाथ फडके गोल्डन मॅन म्हणूनही प्रसिद्ध. कल्याणमध्ये राहुल पाटील यांच्यावर गोळीबार प्रकरणात अटक आणि जामिनावर बाहेर असलेले पंढरीनाथ फडके यांचं निधन झालंय. अल्पशा आजारानं पंढरीनाथ फडके यांना देवाज्ञा. क्रिकेट मॅचमध्येही मैदानात प्रवेश करताना त्यांनी केला होता हवेत गोळीबार. बैलगाडा शर्यतीसाठी कोर्ट आणि इतर शासकीय दरबारी फडके यांनी घेतला होता पुढाकार. त्यांच्या जाण्यानं बैलगाडा शर्यत असोसिएशनची मोठी हानी झाली आहे.